JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
पिंपरी चिंचवडमधील वाल्हेकरवाडी परिसरात एका अठरा वर्षीय तरुणीची हत्या करण्यात आली. रविवारी रात्री भररस्त्यात तरुणीवर धारदार शस्त्रानं वार करण्यात आले. यात ती गतप्राण झाली. पोलिसांनी घटनेची गंभीर दखल घेत आरोपीला शोधण्यासाठी वेगानं तपास सुरू केला. यात शेजाऱ्यानंच तरुणीची हत्या केल्याचं समोर आलंय. पोलिसांनी त्याला अटक केली आहे. कोमल जाधव या तरुणीची रविवारी रात्री हत्या करण्यात आली होती. कोमल जाधव ही पिंपरी चिंचवडमधील लागून असलेल्या वाल्हेकरवाडीत कुटुंबासोबत राहत होती. कृष्णाबाई परिसरात तिचं घर आहे. रविवारी कोमल घरात होती, त्यावेळी बाईकवरून दोघे जण आले. त्यांनी तिला घराबाहेर बोलवून घेतलं. कोमल घरातून बाहेर आली. ती समोर येताच आरोपींनी तिच्यावर धारदार शस्त्रानं वार केले. यात तिचा जागेवरच मृत्यू झालाय. हत्येची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा केल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. आरोपीला शोधण्यात पोलिसांना चोवीस तासातच यश आलं. कोमल जाधवच्या हत्या प्रकरणात पोलिसांनी शेजारी राहणाऱ्या पंचेचाळीस वर्षीय उदयभान यादव मुख्य आरोपी आणि त्याचा सक्का भाचा अशा दोघांना अटक केली आहे. उदयभान यादव हा मूळचा उत्तर प्रदेशचा आहे. पोलिसांनी आरोपीची चौकशी केली आहे. पोलिसांनी केलेल्या तपासातून अशी माहिती समोर आली की मयत कोमल जाधव आणि आरोपी हे शेजारी राहत होते. त्या दोघांमध्ये संबंध होते. त्याचबरोबर दोघांमध्ये आर्थिक व्यवहारही झाले होते. त्यातूनच दोघांमध्ये वाद झाले. त्यानंतर आरोपीनं भाच्याच्या मदतीनं तिची हत्या केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.